महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रेवस-करंजा महामार्गावरील महत्त्वपूर्ण पुलाच्या बांधकामाला आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे गती मिळाली असून सध्या काम जोरात सुरू आहे. या कामासंदर्भात विधानसभा अध्यक्ष आणि संबंधित अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली असून कामाची नियमित पाहणीही केली जात आहे. आगामी दोन वर्षात या पुलाचे बांधकाम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या पुलाच्या माध्यमातून परिसरातील वाहतुकीचा ताण कमी होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्थानिक नागरिकांच्या दैनंदिन प्रवासाची सोय आणि सुरक्षितता लक्षात घेऊन हे काम जलद गतीने पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. याप्रसंगी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्यासोबत मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्ष आदरणीय नार्वेकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये रेवस-करंजा ब्रिजच्या संदर्भातली आढावा बैठक झाली. जे ज्यांना काम अलॉटमेंट झाले ते अफकॉनचे स्वतः सगळे अधिकारी मंडळी होती आणि संबंधित खात्याचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. एम एस आर डी सीचे अनिलजी गायकवाड होते, आमचे सहकारी आमदार महेशजी भांडे साहेब होते. संयुक्त मिटिंग झाली, कारण तो पूल अति जलद गतीने होणं काळाची गरज आहे. आज एअरपोर्टचं उद्घाटन, पनवेल एअरपोर्टचं उद्घाटन देशाचे पंतप्रधानांच्या हस्ते, नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या ठिकाणी झालं. मला असं वाटतं अलिबागला तिसरी मुंबई घोषित केली आहे, त्या अनुषंगाने हा ब्रिज हा महत्त्वाकांक्षी ब्रिज आहे. जसा अटल सेतू तसा हा ब्रिज त्याला कनेक्ट आहे. मला वाटतं हा आता जलदगती झाला तर अलिबागची मंडळी एअरपोर्टला विदिन पाऊण तासामध्ये पोहोचतील. आणि विशेषतः आज बघितलं आपण की त्या अनुषंगाने अलिबागची डेव्हलपमेंट खूप जलद गतीने होते. त्याच्यामुळे ड्रीम प्रोजेक्ट हा गेम चेंजर ब्रिज आहे. मग अति जलद होण्यासाठी अध्यक्ष महोदयांनी त्या ठिकाणी आढावा बैठक घेतली आणि मला असं वाटते सूचना वजा दिल्याप्रमाणे अडीच वर्षामध्ये हा ब्रिजचं काम पूर्ण होईल, लोकार्पण होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.